बीड शहरातील इस्लामपुरा भागात डीपीला भीषण आग. आगीच्या अगोदर मोठा स्फोट, त्यानंतर आग. ऑइलने देखील घेतला पेट. नमस्कार, आपण पाहत आहात एक्सक्लुझिव्ह न्यूज ट्वेंटी फोर. मी बालाजी जगतकर, न्यूज ब्युरोची बीड येथून थेट लाईव्ह. इस्लामपुरा भागात नव्यानेच बसवलेल्या एका नवीन डीपीचा स्फोट झाला आहे व त्या स्फोटानंतर डीपीला आग लागली आहे. ऑइल इतरत्र पसरल्याने ऑइलला देखील आग लागली होती. मात्र या घटनेमध्ये कसली जीवितहानी झाली नाही, परंतु या अगोदर या ठिकाणी अशाच घटना घडल्या आहेत. याच ठिकाणी उघड्या डीपीमुळे एका मुक्या प्राण्यास आपला जीव गमवावा लागला होता, अशी माहिती नागरिकांनी सांगितली आहे. वारंवार संबंधित प्रशासन यंत्रणेला सांगून देखील या ठिकाणी दुर्लक्ष होत आहे. या ठिकाणी वास्तव्यास असलेल्या नागरिकांनी या ठिकाणच्या डीपी इतरत्र हलव्यात अशी मागणी देखील केली आहे, परंतु याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याची खंत यावेळी नागरिकांनी माध्यमांशी बोलताना व्यक्त केली आहे. विद्युत वितरण कंपनीच्या वतीने बसवण्यात आलेला नव्या डीपी हा बोगस असून त्याची उच्चस्तरीय चौकशी करावी अशी मागणी बीड येथील समाजसेवक इम्तियाज फैयाज यांनी माध्यमांशी बोलताना केली आहे. या प्रकरणी आपण पाठपुरावा करून आंदोलन करू असा इशारा त्यांनी दिला आहे. तात्काळ या स्फोटाची चौकशी व आगीची चौकशी करावी अशी मागणी त्यांनी एका निवेदनाद्वारे विद्युत वितरण कंपनीकडे केली आहे. याचा पाठपुरावा देखील आपण करणार असल्याची माहिती इम्तियाज फैयाज यांनी माध्यमांशी बोलताना सांगितली आहे. अशा घटना वारंवार घडू नयेत किंवा कसल्याही प्रकारची जीवितहानी होऊ नये, तसेच झाली तर भविष्यात विद्युत वितरण कंपनी या घटनेला जबाबदार असेल असेही त्यांनी सांगितले आहे.
यार ये भरना ना किसकी ये.